महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बांधकाम विभागातील कोट्यावधीची कामे घेणाऱ्या समय कन्स्ट्रक्शन व त्यांच्या ठेकेदारांच्या चौकशीसाठी बहुजन विकास आघाडीचे पंधरा फेब्रुवारीपासून धरणे आंदोलन. miraj प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बांधकाम विभागातील कोट्यावधी रुपयाची कामे मिळवून समय कन्स्ट्रक्शन व या संस्थेवर काम करणाऱ्या ठेकेदाराने बेकायदेशीरपणे लाखो रुपये मिळवले असून संस्थेची व ठेकेदाराची चौकशी करावी आणि दोषी आढळून येणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी येत्या पंधरा फेब्रुवारीपासून बहुजन विकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा sangli जिल्हाध्यक्ष सतीश शिकलगार यांनी दिला आहे. समय कन्स्ट्रक्शन ही संस्था व संस्थेवर काम करणारे ठेकेदार महेश डोंबे हे sangli जिल्ह्यासह महाराष्ट्रातील राज्य परिवहन महामंडळाच्या बांधकाम विभागातील कोट्यावधी रुपयाची कामे बोगस कागदपत्राच्या आधारे मिळवित आहेत व प्रचंड घोटाळे करून लाखो रुपये मिळवित आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या बांधकाम विभागातील कामामध्ये घोटाळे झाल्यासंबंधी बहुजन विकास आघाडी sangli जिल्हा यांच्या वतीने वेळोवेळी गेल्या दोन तीन वर्षापासून निवेदने, तक्रारी देऊन चौकशीची मागणी केली आहे व करीत आहेत. परंतु राज्य परिवहन महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. काळ्या यादीत टाकलेल्या समय कन्स्ट्रक्शन या संस्थेला व संस्थेवर काम करणारे ठेकेदार महेश डोंबे यांना कामे देण्याचे बंद करण्याऐवजी तसेच त्यांच्या घोटाळ्याची चौकशी करण्याऐवजी संस्थेच्या गैरव्यवहारात राज्य परिवहन महामंडळाच्या sangli च्या डीसी विभाग नियंत्रक त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करीत असल्याचे दिसून येत आहे. तीन वर्षे राज्य परिवहनच्या वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्यानंतर देखील समय कन्स्ट्रक्शन व त्याच्या ठेकेदाराची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई अद्यापही झालेली नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी sangli यांच्याकडेही लेखी निवेदन दिले असून समय कन्स्ट्रक्शन या बोगस संस्थेची व संस्थेवर काम करणारे ठेकेदार महेश डोंबे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समय कन्स्ट्रक्शन या संस्थेला काळ्या यादीत टाकण्यापलीकडे काहीही केले नाही. उलटपक्षी संस्थेच्या ठेकेदाराला दुसऱ्याचे नावे कामे देण्याकरिता राज्य परिवहनच्या बांधकाम विभागातील काहीजण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य करीत आहेत. संस्थेचा ठेकेदार महेश डोंबे राज्य परिवहनच्या अधिकाऱ्यांच्या जीवावर बांधकाम विभागात ठाण मांडून बसलेला आहे. वास्तविक राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समय कन्स्ट्रक्शन या संस्थेला बांधकामची सर्व कामे देणे बंद करणे आवश्यक होते. त्यांच्याविषयी तक्रारी होत असल्याने त्याची चौकशी करून त्यांची बिले थांबविणे गरजेचे असताना त्याची बिले देण्याचा उद्योग चालविला असल्याने राज्य परिवहनच्या बांधकाम विभागातील कामांमधील घोटाळ्यात राज्य परिवहन महामंडळाच्या sangli डीसीचा देखील सहभाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तेव्हा समय कन्स्ट्रक्शन या बोगस संस्थेची व संस्थेवर काम करणारे ठेकेदार महेश डोंबे आणि राज्य परिवहन महामंडळाच्या sangli डीसींची चौकशी करावी, अन्यथा पंधरा फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन विकास आघाडीच्या वतीने साखळी उपोषण करण्यात येणार असल्याचा इशाराही sangli जिल्हाध्यक्ष सतीश शिकलगार यांनी दिलेला आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.